हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या कबनूरमधील मोहरम निमित्त रविवारी सायंकाळी पारंपरिक वाद्यासह अबिराची उधळण करत भावनिक वातावरणात ताबूत विसर्जन करण्यात आलं. रविवारी रात्री उशिरापर्यंत पीरपंजाच्या भेटीचे सोहळे सुरू होते. मोहरमच्या नवव्या दिवशी मदिना मस्जिद गावभाग येथे रात्री बारा वाजता खाई पेटवण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. मानकऱ्यांच्या हस्ते खाई प्रज्वलित करण्यात आली. यावेळी मुजावरांच्याकडून दुवा सलाम फातेह पठण करण्यात आलं. सर्व धर्मियांसाठी दुवा प्रार्थना करण्यात आली. खतल रात्री हिंदू मुस्लिम भक्तांनी मोठी गर्दी केली होती. पीरपंजानं नवस केलेल्या भाविकांनी हार, तुरे, भरजरी वस्त्र, फेटे अर्पण केले. यानंतर खाईमधील विस्तवावर युवकांनी उड्या घेऊन धोला धोला गजर वाजवला. यावेळी आबालवृद्ध तरुण भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. गावातील तरुण मंडळ, मानकरी, दर्गा ट्रस्ट, मोहरम कमिटी, समस्त मुजार बंधू यांच्या उपस्थितीत संपूर्ण कार्यक्रम भक्तिभावाने भावनिक वातावरणात दररोजचे मोहरमचे कार्यक्रम संपन्न झाले. ताबूत विसर्जन दिवशी भक्तिमय वातावरणात सर्व ताबूतांचं विसर्जन होऊन मोहरमची सांगता झाली. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.